समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड महानगरपालिकेच्या वतीनं विविध रस्त्याचे आणि गटार दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सदरील काम हे शारदा कन्स्ट्रक्शनच्या वतीनं करण्यात येत आहे. प्रत्येक ठिकाणी रस्त्याच्या मधोमध गटार नाले दुरुस्तीचं काम अर्धवट केलं जात आहे, तर काही ठिकाणी गटारावरील ते झाकण आहे त्यावर ठेवलं जात नाही. सदरील गल्लीतील लोकांना आपापल्या दैनंदिन कामासाठी मोठ्या प्रमाणात अडचणीचं ठरत आहे. ओंकारेश्वर नगर तरोडा खुर्द येथील गंगाधर मारुती मुंडे वयवर्ष एक्केचाळीस यांच्या गायीचं एक वर्षाचं वासरू, ज्याची किंमत पन्नास हजार रुपये अशी असून त्या ठिकाणी गटार हे उघडे ठेवण्यात आलं होतं. त्या गटारामध्ये अचानकपणे एका वर्षाच्या वासराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या संदर्भामध्ये सदरील घटनेबाबत महानगरपालिका प्रशासन आणि कन्स्ट्रक्शनच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता काही अधिकाऱ्यांनी फोनच घेतला नाही आणि काहींनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आज जी काही घटना झाली आहे ही अत्यंत निंदनीय आहे. मोठ्या प्रमाणावर मुक्या प्राणी मात्रांवर अन्याय करणारे असून मारुती मुंडे या गरीब कामगाराच्या गायीचे एक वर्षाचं वासरू मेल्यामुळे त्यांचं पन्नास हजारांचं नुकसान झालंय. सदरील या घटनेची चौकशी करून संबंधित दोषीवर कडक कारवाईची मागणी जनसामान्यातून करण्यात येते आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.